हॅलो, आज मी तुमच्यासाठी काय घेऊन आले माहिती आहे? बोरं. अजून एक गोष्ट आहे हा. मला सांगा, ही बोरं तुम्ही पहिल्यांदा कधी खाल्ली असतील? लहानपणी ना, शाळेच्या बाहेर. अजून एक गंमत आली, एक मिनिट हा. हे खाताना तुम्हाला आजही शाळेचे दिवस आठवतात का? मला तर खूप आठवतात माझ्या शाळेचे दिवस. इतके भारी, इतके मस्त. आणि ती फ्रेंडशिप एकदम इनोसंट मैत्री, ती इतकी भारी होती, निरागस. आपले आपले फ्रेंड्स आपण चूज करायचो, एका बाकावरती तिघी तिघी बसायचो. आणि या इतक्या आठवणी, PTचा क्लास असायचा, प्रार्थना, कवायत, समूहगीतं मला अजूनही तोंडपाठ आहेत. समूहगीतं मी माझ्या मुलीलासुद्धा शिकवते. या सगळ्या आठवणी ताज्या व्हायचं कारण म्हणजे एक पिक्चर पाहून आली आहे मी, ज्याचं नाव आहे krantijyoti vidyalay Marathi माध्यम. त्या पिक्चरमध्ये इतक्या छान शाळा दाखवल्या आहेत, म्हणजे ती लहानपणी आपली शाळा होती तशी. आत्ता तर तशा शाळा नाही आहेत. आपली शाळा किती छान होती. तेच ते <laughs> बाकडे, लाकडी बाकडे असायचे, पताके लावलेले, खडू, रंगबिरंगी खडू होते, लाल होता, निळा, पांढरा, डस्टर होते, ते लाकूड असलेले डस्टर होते, प्लास्टिकचे नव्हते, लाकडाचे डस्टर होतं ते. ते सर असे हलवतात धमकी द्यायला, आवाज कमी करा वगैरे. ते इतकं छान होतं, इतका दंगा. अजूनही ते लोक म्हणजे आपल्याच एजचे दाखवलेत आणि ते शाळाचे दिवस आठवतात. तर इतकं मस्त वाटलं ते सगळं बघून. आणि शाळेचे ते वर्ग, इयत्ता लिहिलेले, अ ब क, ते सगळं असलेलं, ते छान वाटत होतं. आणि अजून म्हणजे त्याच्यामध्ये गाणी, जी गाणी फोक आख्यानच्या पूर्ण टीमनी दिली आहे, ती इतकी मस्त आहे, मराठी आहेत, इतकं कनेक्ट करतात त्या भावनांशी, ते खूप आवडलं. अजून मूवीजची स्टोरी, ॲक्टिंग, प्राजक्ता कोळीचा पहिला marathi cinema, मला तर वाटतं पहिलाच आहे marathi cinema. तिचं मराठी खूप छान आहे. सचिन खेडेकर सर आणि अमेयची ॲक्टिंग इतकी भन्नाट आहे, इतकं छान वाटलं त्याचे ॲक्टिंग बघता. म्हणजे तो बोलेल तसं वाटतं, अरे ऐकावं याचं बोलणं, काहीतरी जोकच असेल ती छान. इतकी मज्जा मस्ती आहे, स्टोरी आहे, प्रत्येकाची लाईफमधला स्ट्रगल आहे, म्हणजे शाळेतले दिवस, आत्ता अचिव्हमेंट, हे सगळं ट्रान्सफॉर्मेशन. आणि मला माझ्या मैत्रिणी खूप आठवत होत्या. आम्ही एका बेंचवर तिघी तिघी बसत होतो, मध्ये बेंच होता आमचा बरं क्लासमध्ये. आणि अजून एक मज्जा त्याच्यामध्ये असं पण होतं की पुढच्या बेंचमध्ये हुशार विद्यार्थी, मागच्या बेंचचे माहीतच आहे आपल्याला, पण असे विद्यार्थी पण असतात जे मधल्या बेंचमध्ये असतात, मध्ये बसतात बेंचमध्ये, ना पुढचे ना मागचे, ते मधले असतात. त्यांचीसुद्धा एक भन्नाट गोष्ट आहे याच्यामध्ये, ती मला खूप आवडली, कारण मी ती होते, ना पुढे ना मागे, मध्ये.
तर ते असं आठवलं आणि इतकं छान वाटलं ना. मैत्रिणींची आठवण आली, ती फ्रेंडशिप, म्हणजे डबे शेअर करायचो आपण, सगळं आठवलं. गणिताचा तास, <laughs> इंग्लिशचा तास, काहीतरी आपले टीचर फेवरेट असतात त्यांचा क्लास, तर हे सगळं आठवलं आणि खूप छान वाटलं हा मूवी पाहताना. आणि खरंच आपली शाळा आहे तशी आपल्या मुलांना पण शाळा मिळावी असं वाटतंय, कारण एवढं एन्जॉय आता होतात की मला माहीत नाही, पण आपण जेवढं एन्जॉय केलं ना तेवढं आत्ताच्या मुलांना पण कळायला पाहिजे. सो विचार करायला पाहिजे त्या गोष्टींचा नक्कीच. आणि तेवढंच तुम्ही छान मूवी पहा आणि सिनेमाघरात जाऊन पहा. खूप छान ते कोकणचे व्ह्यूज दाखवले, ती शाळा, त्याचं ते गेट, इतकं म्हणजे इतकं भारी वाटतंय ते. तुम्ही नक्की पाहाच आणि पिक्चर थिएटरमध्ये जाऊन पहा. आणि कसा वाटला, तुम्हाला कुठल्या आठवणी आल्या, कसं वाटलं तुम्हाला, तुमच्या कुठल्या आठवणी ताज्या झाल्या तर नक्की सांगा. माझ्या मैत्रिणींना तर मी नक्की सांगणार की तुम्ही जाऊन बघाच हा पिक्चर, आपल्या सगळ्या जुन्या आठवणी ताज्या होतील. सो बघा आणि मला पण नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या अपडेटसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.